अस्तित्व संघटनेचे उपविभागीय अधिकारी मलकापूर यांना निवेदन. अध्यक्ष प्रेमलता सोनवणे सह महिला पदाधिकाऱ्यांनी दिले निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील चक्रीवादळ व पूर्व मोसमी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे सर्वे करून नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत मिळावी यासाठी सादर केले निवेदन. सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी अचानक झालेल्या चक्रीवादळ व पूर्व मोसमी पावसामुळे बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर, नांदुरा, मोताळा, बुलढाणा, शेगाव, खामगाव, जळगाव, जामोद, संग्रामपूरसह संपूर्ण जिल्ह्यात या वादळामुळे खूप मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे शेती पिकाचे प्रचंड नुकसान झाले, शेतीपूरक उद्योगाचे नुकसान झाले, अनेक जनावरे मृत्युमुखी पडलीत, काही ठिकाणी जीवितहानी सुद्धा झाली, कुठे घरे पडलेत, मोठ्या प्रमाणात घरावरील टीनपत्रे उडून गेली, त्यामुळे संसार उघड्यावर पडले. विद्युत खांब पडल्यामुळे आज तागायत बऱ्याच गावामध्ये लाईट नाही, पाणी नाही, जीवनावश्यक सुविधा सुद्धा पुरू शकत नाही, अशी भयंकर स्थिती निर्माण झाली असून संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. नुकसानग्रस्त शेतमजूर शेतकरी आसुरल्या नजरेने मायबाप सरकारकडे पाहत आहेत, तरी ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांनी सर्वे आणि नोंदीचा फक्त फार्स करू नये आणि शासकीय जी आरचे कारण पुढे करीत तहसीलदारांनी घर पडणे, टीनपत्रे उडणे, विद्युत खांब पडणे, गायीचे गोठे जखमी व मृत मृत्युमुखी यांना कोणताच मोबदला देता येत नसल्याचे शेतकऱ्यांना सांगू नये, तर झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून संपूर्ण वस्तुनिष्ठ सर्वे करून नुकसानग्रस्तांना या नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान भरपाईची शासन स्तरावर मागणी केली होती, परंतु शासन प्रशासन स्तरावरून अद्यापही कारवाई झालेली नाही. त्यामध्ये मलकापूरमधील रोहिदासनगर, माता महाकाली नगर, विकासनगर, भीमनगर, शिवाजीनगर आणि अनेक ठिकाणी सर्वेसाठी कोणीही आले नाही, तर सावजी फैल, मुकुंदनगर, लक्ष्मीनगर येथे आणि यासारखे मलकापूरमधील इतर भागात सर्वे करून सुद्धा मदत पोहोचली नाही. साठी प्रशासनाने अशी दिरंगाई करू नये, अन्यथा अस्तित्व संघटना तीव्र आंदोलन करेल, अशा प्रकारचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले आहे.
आम्ही सर्व अ, इथे तहसील कार्यालयावरती, एस डी ओ कार्यालयावरती आलेलो आहोत. चक्रीवादळामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्या नुकसानीचा अजूनपर्यंत सर्वे झालेले नाही आणि अ, म्हणजे लाभ मिळणं तर दूरच जनतेला, पण अजून सर्वे सुद्धा अधिकाऱ्यांनी केलेले नाही.
यंदा.
शासन आणि जनता यामधला दुवा हे प्रशासन असतं, पण प्रशासनाने अजूनपर्यंत त्यांचं काम पूर्ण केलं नाही तर त्यांच्यापर्यंत मदत येईल कशी? आत्ता आम्ही त्यांना भेटून आणि मलकापूरमधले असंख्य जे लोक आहेत त्यांना मदत मिळाली नाही, सर्वे झाला नाही या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. आम्हाला S D O S D M साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की आम्हाला एक दिवसाचा वेळ द्या, आम्ही उद्यापासून हा संपूर्ण सर्वे आम्ही चालू करतो आणि मलकापूरमधील सर्व जिथे जिथे जे भाग सुटलेले आहेत आमच्याच्याने आम्ही ते सर्वे करून वरती शासनाकडे पाठवतो असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेले आहे. पण आज इथे ज्या महिला जमलेल्या आहेत, आज इथे जे लोक जमलेले आहेत ते एवढेच नसून संपूर्ण मलकापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी हे नुकसान झालेलं आहे. मग याच्यामध्ये रोहिदास नगर असेल, शिवाजी नगर असेल, सावजी फैल आहे, लक्ष्मी नगर आहे, पारपेठ आहे, विकास नगर आहे, आणखी कुठलं शिवाजी हां हां भीमनगर आहे. बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी जीवितहानी सुद्धा झालेली होती आणि काही ठिकाणी जखमी झालेले आहे. आमची ती मावशी जखमी झालेली आहे, यांना सुद्धा कुठली मदत मिळाली नाही. आणि म्हणूनच आमचा प्रचंड रोष या प्रशासनावरती आहे की अजून सर्वे सुद्धा झालेले नाही. आणि जर प्रशासनाने आत्ताही सर्वेला दिरंगाई केली तर अस्तित्व संघटना तीव्र आंदोलनाचा इथे त्यांना आम्ही अस्तित्व संघटनेने त्यांना तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि असंख्य लोकांसहित महिलांसहित आम्ही हे आंदोलन करणार आहोत. याची प्रशासनाने आता दखल घ्यावी हे आम्ही यांना आज सांग सांगितलं आहे. निवेदनाद्वारे तसं आम्ही त्यांना दिलेलं आहे.